नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लोकसभेची निवडणूक अगदी आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि परत परत काही ना काहीतरी कारणानं एखादा Video व्हायरल होतो, एखादं वक्तव्य व्हायरल होतं आणि थोडीफार खळबळ निर्माण करायचा प्रयत्न केला जातो. आत्ताच्या ज्या विषयाबद्दल आम्ही बोलणार आहोत तो Video, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतो. कन्हैया कुमार Congress चे नेते आहेत आता आणि Congress च्या लोकसभेच्या एका जागेवरून ते लढत आहेत Delhi मध्ये मनोज तिवारी यांच्या विरोधात. आता ते Delhi ला कसं काय लढत आहेत? त्यांचं जे मूळ गाव आहे बिहारमधलं बेगुसराय, त्या ठिकाणी त्यांनी 2019ची निवडणूक CPI कडून लढली होती. त्यांच्या विरोधामध्ये तेव्हा लालूने उमेदवार उभा केला होता. तरीही भाजपचा उमेदवार केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग हे जवळपास 4-4.5 लाखापेक्षा जास्त फरकाने, म्हणजे कन्हैया कुमारची मतं अधिक लालूच्या उमेदवाराची मतं दोघांची बेरीज केली तरी त्यांची मतं जास्त होती. इतकं झाल्याच्या नंतर सुद्धा हे वारंवार जनता ने मन बना लिया है, जनतंत्र हे सगळ्या बोलतात. मग प्रत्यक्ष लोकांनी तुम्हाला जो जनादेश दिला होता तो तुम्ही स्वीकारला का नाही? तुम्हाला लोकांनी पूर्णपणे नाकारलेला आहे हे या मतदानाच्या आकडेवारीतून 2019 मध्ये स्पष्टपणे दिसत होतं. CPI मध्ये आपल्याला काही करिअर नाही असं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ताबडतोब मग CPI सोडून दिलं आणि Congress मध्ये प्रवेश केला. Congress मध्ये प्रवेश केला आणि त्यांना वाटलं आता तरी आपलं काहीतरी भलं होऊ शकेल. त्यांनी परत या जागेसाठी जेव्हा मागणी केली, आता CPI अडून बसलं, कारण की ही मूळ जागा आमची आहे. इंडिया आघाडीमध्ये कम्युनिस्ट पक्ष तेव्हा बिहारमध्ये आहे सामील. लालू प्रसाद यादव यांचं पण काहीतरी वैयक्तिक राग, त्यांना कन्हैया कुमार कुठल्याही परिस्थितीमध्ये बिहारमधून नको. या सगळ्या भानगडीमधून कन्हैया कुमारचं तिकीट कटलं. Congress मध्ये गेले, Congress ने त्यांना काही तिकीट द्यायची काय म्हणते धैर्य दाखवलं नाही. CPIने ती जागा सोडली नाही आणि लालूंचा विरोध होता. आता त्यांचं पुनर्वसन करायचं आहे, त्यांना कुठेतरी निवडणुकीला उभं करायचे म्हणून जागा दिली तर कुठली दिली? Delhi ची दिली. आता जे काही यांचे धोरण करते आहेत, जे काही स्ट्रॅटजी, ह्यांचे जे काही सगळं वॉर रूम चालती ती कोणाच्या डोक्यानं चालती कळायला मार्ग नाही. ज्या Delhi मध्ये जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी JNU मध्ये जेव्हा दंगे झाले, भारत तेरे तुकडे होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह, तो उमर खालिद आज सुद्धा तुरुंगात आहे. आत्ताच 2 दिवसापूर्वी त्याची बेल नाकारल्या गेली. शर्जील इमाम तो तुरुंगामध्ये आहे, नताशा नरवाल तुरुंगामध्ये आहे, देवांगना कालिता तुरुंगामध्ये आहे. आजही सगळे हे सगळे जे तुकडे तुकडे गँग म्हणून जे प्रसिद्ध होते त्यांच्या बाजूला हा कन्हैया कुमार उभा होता. याची जी ती प्रतिमा झालेली ती त्यांना पुसता नाही आली. बरं, ह्याच्यामधलं खरं खोटं काही असं लोकांचं परसेप्शन काय आहे, तर तुम्ही भारत तेरे तुकडे होंगेच्या बाजूने आहात म्हणून. मग अशा वेळी इतकं सगळं प्रचाराची धामधूम चालू आहे, दुसरा उमेदवार द्यायचा ना कुठला तरी.
कन्हैया कुमार सारख्याला बरं Delhi चे लोक नाराज काय झाले Congress चे? अरविंद सिंग लवली यांनी जो राजीनामा दिला त्याच्याबद्दल आम्ही Video केलेला आहे. त्यांचं म्हणणं होतं की बाहेरचे पार्सल आमच्याकडे कशाला, हे Congress मधलं सांगतो मी तुम्हाला वाद. आता जो प्रकरण घडलं या कन्हैया कुमार यांनी प्रचाराच्या काळामध्ये एक त्यांच्यावरचा Video व्हायरल झाला. एक जण त्यांना हार घालते आणि हार घातल्यानंतर थप्पड लगावलेली, तो खूप ठिकाणी पाहायला गेल्या. त्याच्यावरची प्रतिक्रिया म्हणूनचा जो Video तो तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आणि जे उभे जे 10-12 लोक आहेत त्याच्यामधला फक्त एक कन्हैया कुमारच्या बाजूने बोलतो आहे आणि बाकी सगळे कन्हैया कुमारच्या विरोधात बोलतायत Delhi वाले. आता ही भावना तुम्ही लक्षात घ्या, सर्वसामान्य लोकांची भावना. भाजपचे कार्यकर्त्यांनी त्यांच्या पद्धतीने विरोध करावा आणि Congress च्या कार्यकर्त्यांनी समर्थन करावं आपण समजू शकतो. त्या राजकारणामध्ये समजा आपण पडायचं नाही. सर्वसामान्य भारतीय नागरिक म्हणून एकानं मांडलेली प्रतिक्रिया फार साधी आणि प्रातिनिधिक स्वरूपातली आहे की तुम्ही सैन्याच्या सैनिकांवरती आरोप कसं काय करता की ते महिलांवरती बलात्कार करतायत म्हणून काश्मीरमध्ये. तुम्ही जेव्हा आपल्या देशाच्या ह्या ज्या सार्वभौम अशी जी संस्था आहे, ही सगळी जी पूर्णपणे संरक्षण यंत्रणा चालते त्याच्यावरती तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करायला लागलात आणि तुम्ही त्यांची बाजू घ्यायला लागलात की जे भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह म्हणलेले आहेत त्यांनी. काश्मीरमधले जे सगळे पूर्णपणे हे जे आतंकवादी आहेत, स्वतंत्र काश्मीरच्या बाजूनं किंवा पाकिस्तानच्या बाजूनं जे सगळे आहेत किंवा खालिस्तानी जे आहेत, नक्षलवादी जे आहेत, हे जे सगळे यांना तुकडे तुकडे गँग नावाचं एक नाव दिण्यात आलं आणि त्याच्यामध्ये तुमचा त्याचा काय म्हणता येईल आरोप तुमच्या माथ्यावरती आहे त्याचा, जो तुम्हाला पुसता आलेला नाही. आणि सर्वसामान्य लोकांची प्रतिक्रिया अशी आहे की राजकीय पातळीवरती आम्ही काय करायचं ते करू, ती गोष्ट वेगळी, पण जे देशद्रोही आहेत राजकारणामध्ये विरोध करता करता तुम्ही देशाच्याच ह्याला घटनेलाच मूळ विरोध करायला लागले. म्हणजे दुसरीकडून तुम्ही काय म्हणता, घटना बचाव, लोकशाही काय खतरे में, संविधान खतरे में, हुकुमशाही येणार आहे, फॅसिस्टचा ताकदी. आणि हे स्वतः 2019ची निवडणूक ज्यांनी लढवलेली होती, प्रचंड मोठ्या प्रमाणात ज्यांना पराभव स्वीकारावा लागला, त्याच्यानंतर यांनी त्या पक्षामध्ये राहून राष्ट्रीय पातळीवरती काम वगैरे करायला सोडून देऊन ताबडतोब पक्ष बदलला. तुम्ही Congress मध्ये गेलात आणि त्याच CPI बरोबर आणि Congress ची आघाडी, म्हणजे ह्या काय विरोधाभास आहे? म्हणजे जसं Maharashtra मध्ये घडलेले, प्रियंका चतुर्वेदी Congress मध्ये उठल्या, उद्धव Shivsena मध्ये गेल्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाबरोबर गेल्या आणि त्यांची महाविकास आघाडीमध्ये आता एकत्र आहेत ते सगळे. हा जो विरोधाभास सर्वसामान्य लोकांना दिसतो आहे की CPI मधला माणूस उठतो, Congress मध्ये जातो, मग ती जागा CPI सोडत नाही म्हणून त्या माणसाला तुम्ही उचलता आणि त्याला Delhi मध्ये उमेदवारी देता. Delhi मधल्या बाकीच्या सर्वसामान्य लोकांचा जो राग आहे, Delhi दंगे जे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे सर्वसामान्य दिल्लीकरांना प्रचंड त्यांचा त्रास सहन करावा लागला.
52-53 मृत्यू झालेले आहेत त्या Delhi दंग्याच्या काळामध्ये. त्याच्यानंतर त्या ठिकाणी जे CAA NRCच्या बाबतीमधलं आंदोलन झालं 100 दिवस, कृषी आंदोलन झालं एक वर्षभर, या सगळ्यातून ज्या पद्धतीनं रस्ते अडवले गेले आणि प्रत्यक्ष दिल्लीकरांचं काय म्हणता येईल तुला, तुम्ही त्यांचं सगळं रोजचं जगणं मुश्किल करून टाकलं. ह्या दोनचा प्रचंड राग दिल्लीकरांना ह्या सगळ्या डाव्या आणि लिब्रांडूंवरती आणि ह्या दिसतोय. हे मी माझ्या मनातली गोष्ट सांगत नाहीये. 2019च्या निवडणुकीमध्ये 7च्या 7ही लोकसभेच्या जागा पूर्णपणे भाजपला देऊन आणि 51% पेक्षा जास्त मतं देऊन लोकांनी हा राग दाखवून दिलेला होता. त्याच्यानंतर आता Delhi त्याच्यानंतरचं परत जे सगळे प्रकरण झाले त्याच्यामुळे आता पण लक्षात येईल काय ते निवडणुकीमध्ये. जर तुम्ही लोकांचा म्हणजे लोकशाही मान्य करता, तुम्हाला हुकुमशाहीवरती तुम्ही टीका करता, संविधान खतरे में म्हणता, संविधान बचाव म्हणता, मग प्रत्यक्ष या लोकशाही मार्गाने ज्या निवडणुका झाल्या, जो कल हाती आला तो तुम्हाला मान्य नाहीये का? आणि आता तर उलटा आरोप, या तो Video तुम्ही जरूर पहा, 19 मिनिटाचा तो Video आहे, त्याच्यामध्ये लोकांनी असा आरोप केलाय की जसं केजरीवालनी मागं आपल्याच माणसाकडून आपल्यावरती हल्ला करून घेतला, शाई फेकून घेतली, तोंडात मारून घेतलं, ही स्टंटबाजी. त्याच पद्धतीनं आता कन्हैया कुमार सुद्धा करायला आलेत आणि त्यांनी काय वाक्य वापरलं, ते पराभवामुळे ते आता भिलेले आहेत आणि म्हणून हे असं कृत्य करतात. एका माणसाने दिलेलं उत्तर फार, आणि हे सगळे सामान्य माणसं आहेत म्हणून मी तो संदर्भ देतो, याच्यातला कोणी तत्व नाही, तत्व कोणी सगळे पत्रकार नाही, कोणी विचारवंत नाही, कोणी काय म्हणेल कुठल्या पक्षाचा पदाधिकारी नाही. जो भिलेला आहे तो थप्पड कसं काय मारेल? त्यांनी जो प्रश्न उपस्थित केलाय की तुमचं म्हणणं आहे की भाजप भिलेला आहे, ओके, तसं असेल तर मग भाजपचा कार्यकर्ता थप्पड मारेल कशाला, पळून जाईल ना मग तो भिलेला जर असेल तर. हे ज्या पद्धतीनं बोलतायत, बरं साधी गोष्ट आहे, हे सगळं बाजूला ठेव, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्ही अजूनही 25 तारखेला Delhi तलं जे मतदान झालं त्याच्या आधीची Video काढून पहा. विरोधी पक्षांनी, इंडिया आघाडीनी, स्वतः कन्हैया कुमारनी यांनी जी जी काही भाषणं त्या परिसरामध्ये केलेली आहेत, जे जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यामधले असे काय आणि किती महत्त्वाचे मुद्दे आहेत सांगा. आम्ही तर आता ही निवडणूक शेवटच्या टप्प्याला पोहोचली, एकच टप्पा फक्त 1 तारखेचा शिल्लक राहिलेला आहे. ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या सोयीचं असं नॅरेटिव्ह समोर ठेवलं, विकासाचे हे नाही म्हणतात ना, त्यांनी प्रत्यक्षामध्ये विकासाचे कामाचे सगळे आकडे समोर ठेवले. याच्या उलट तुम्ही काय हे प्रत्यक्ष समोर ठेवू शकलात? तुमच्याकडं काय तुमचं व्हिजन आहे? कन्हैया कुमार त्यांच्या बाबतीमध्ये तरुण नेते आहेत, हुशार आहेत, शिकलेले आहेत, सुशिक्षित आहेत, सगळे सांगतात, याचं उत्तर द्यावं. तुम्ही स्वतः देशाच्या विकासाचा आराखडा काय म्हणून समोर ठेवू शकले? तुम्ही लोकांसमोर, सर्वसामान्य लोकांना त्यांच्या भाषेमध्ये कळावं, त्यांना समजावं, असं अशा सोप्या ह्याच्यामध्ये नेमकं काय असं मांडलं की जेणेकरून सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये तुम्ही ठामपणे उभं राहावं हे कळावं.
आता काय अडचण होईल माहिती आहे का तुम्हाला? मी सांगतो. जेव्हा निकाल लागेल आणि निकाल ह्यांच्या विरोधामध्ये गेल्यानंतर हे थयथयाट करतील, EVM वरती पुन्हा आळ देतील, लोकांचे कसं सगळं हे करून टाकले म्हणून सांगतील, सगळ्या व्यवस्था कशा दाबून ठेवल्यात म्हणून सांगतील. पण हे चुकूनही आम्हाला सर्वसामान्य लोकांनी नाकारलेलं आहे, आम्ही आत्मपरीक्षण करू, आमची चूक शोधू आणि पुढे असं म्हणणार नाहीत. तुम्ही आत्ताच्या आत्ता CPI मध्ये जाता, तिथून बाहेर पडता, Congress मध्ये जाता, Congress मध्ये तुम्ही तिकिटासाठी भांडणं करता, तुम्ही Congress मधून तुम्ही गेल्याच्यानंतर तिथला अध्यक्ष राजीनामा देऊन बाहेर पडतो. म्हणजे तुम्ही स्वतः त्या CPIला पण पनवती. अक्षरशः कन्हैया कुमारांनी बिहारमधलं त्यांचं जे पक्ष कार्यालय होतं त्याच्यातले EC पण काढून घेतले, फर्निचर काढून नेलं. CPI तुम्ही सोडल्याच्या नंतर मला दिलेले देणगी आहेत म्हणले, मी वैयक्तिक पातळीवर ते आणल्यात म्हणून ते EC काढून घेतला, ते फर्निचर काढून घेतलं आणि नंतर ऑफिस सोडलं ते. इतकी तर तुमची मानसिकता वाईट आहे. आता कुठल्या कारणानं तुम्हाला Congress मधूनही बाहेर जायची वेळ आली तर मग काय करणार? ते EC परत तुमच्याबरोबर घेऊन जाणार की त्या खुर्च्या परत तुमच्याबरोबर बांधून घेऊन जाणार? हे ज्या पद्धतीचं राजकारण करतायत त्यांना हे फुकट मोठ्या केलेलं, मी दुसरं नाव सांगतो जुनं, याच पद्धतीनं जिग्नेश मेवाणीचं नाव त्या गुजरातच्या निवडणुकीमध्ये मोठं केलं गेलं होतं 2017ला, आणि मोदीने हिमालय में जाके हड्डिया गलानी चाहिए असं त्याचं वाक्य आहे. हा जिग्नेश मेवाणी आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला कुठे दिसला तरी? त्याची कुठं बातमी बघितली का? युट्यूबवर कुठं त्याचं भाषण उपलब्ध आहे का? काहीच नाही. हे कोण मोठ्या केले गेलेले लोक आहेत फुकटचे आणि जे काही सिद्ध करू शकत नाहीत. ही लोकशाही आहे. ह्याच्यामध्ये काही ह्यांच्याच म्हणण्याप्रमाणे तुम्हाला जो अधिकार दिलेला आहे लोकशाहीने, तुम्ही लोकांच्या समोर जाऊन तुमची बाजू मांडू शकता. प्रश्न आता असा उपस्थित होतो की तुम्ही नेमकं काय लोकांच्या समोर मांडलं? Delhi चं तर निवडणुका झालेल्या आहेत, मतदान झालेलं आहे, त्याचा निकाल 1 तारखेला 4 तारखेला समोर येईलच. पण ज्या पद्धतीनं ज्येष्ठ नेते तर त्यांची काय बुद्धी कशा कशा पद्धतीनं भ्रष्ट झाली आपण समजू शकतो. पण हे नवीन विरोधी आघाडीतलं अगदी तरुण असं नेतृत्व सुद्धा जेव्हा अशा पद्धतीचं, म्हणजे काय म्हणता येईल त्याला की बाबा तुम्हाला लोकांचा जो काही कल आहे तो कळत नाहीये, तुम्हाला लोकांपर्यंत काही मांडता येत नाहीये, तुम्ही मला थप्पड मारली ना असं केलं तसं केलं अशा पद्धतीचं जर राजकारण करणार असाल तर तुम्हाला काहीच भवितव्य नाहीये पुढे, हे तुम्हीच सिद्ध करताय. 4 तारखेला कळेलच. इथेच थांबूयात. धन्यवाद.